ऐका काय म्हणतोय, वासनेच्या पायी खेळती ओ, वासनेच्या पायी खेळती कोवळ्या जीवाशी. साडेतीन वर्षाची पोरगी हो, तुम्ही बघितलेलं आहे. मी आता त्या खोलात जाईत नाही, मरू द्या. विकृती आहे हो, संकलित. आणि ह्याच्यापेक्षा भयंकर परिस्थिती येणार आहे काही दिवसांनी, भयंकर परिस्थिती आहे, सांभाळून राहा. वासनेच्या पायी खेळती कोवळ्या जीवाशी, माशा नराधम भडव्याना त्या चौकात फाशी. अशा नराधम भडव्याना त्या चौकात फाशी. अशा नराधम भडव्याना त्या चौकात फाशी. अशा नराधम भडव्याना चौकात फाशी. वासनेच्या पायी खेळती कोवळ्या जीवाशी, वासनेच्या पायी खेळती कोवळ्या जीवाशी. अशा नराधम भडव्याना त्या चौकात फाशी. अशा नराधम भडव्याना त्या चौकात फाशी. आई बहिणींची आना राहिली नाही जाण, करुणा अत्याचार वरून हे. बरं, बलात्कार करतात ते करतात, आणि एवढी त्या देहाची विटंबना मित्रांनो करतात ना, तुम्ही पाहिलं असेल, वाचलं असेल, मला माहिती नाही, एवढी विटंबना तुकडे तुकडे करून टाकतात हो. म्हणजे काय ही विकृती आहे, काय समाजात चाललंय काय बाबा कळे ना हो. आई बहीण आई बहिणींची आना राहिली नाही जाण, करून अत्याचार वरून हे घेतात प्राण. सुरक्षित राहिली नाही, सुरक्षित नाही आता राहिली ही नार, तुकडे तुकडे करून तिला करतात ठार.
लाज वाटे आई बापाला, त्या पोरांच्या लाज वाटे आई बापाला, ही अवलाद नकोशी, अशा नराधम भडव्यांना द्या चौकात फाशी. काय वाईट बोलले होते तरी गुन्हे दाखल झाले. पोलिसांना पण थोडस मार लागला, सगळ्या गोष्टी झाल्या, काही लोकांवर गुन्हे पण दाखल झाले. मी स्वतः स्वतः तिथं राहायला आहे. माझी साडेनऊची गाडी सुटली आणि दहा वाजता हे सगळं झाल्या गोष्टी, म्हणजे जो आंदोलन झालं ते सध्या तिथंच आहे. पण तुम्ही सगळ्यांनी विचार करा, थोडंसं जागृत राहा अशी माझी सर्वांना विनंती आहे. मित्रांनो बघा, देण्यासाठी आलोय काहीतरी, माझं ही विनंती आहे. बघा, मी असं नाही म्हणत माझी आदिमायेची बाजू, माझी मी माझी स्त्रीची बाजू म्हणून तुम्ही हे करा, पण आपल्याही घरी बघा, शाळेत जर मुलगी जर सेफ नाही किंवा सुरक्षित नाही तर कुठं राहणार हो, कुठं राहणार सांगा? आणि चार वर्षाची पोरगी, याचा थोडासा सगळ्यांनी थोडासा आपण जागृत राहावं एवढी सगळ्यांना विनंती करतो. फोन दुसऱ्या पद्धतीने शुभेच्छा देतो. निदानेश्वराची शपथ.